श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण शिकणार आहोत अस्तरचा ब्लाऊज कसा शिवायचा ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे व्हिडिओमध्ये मी. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज जर शिवला तर तुमचं कुठेही बिघडणार नाही आहे. तर आपल्याला बॅक पार्ट तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सव्वाशे साईड जी आपली आहे ती आपण वरती ठेवणार, त्याच्यावरती अस्तर ठेवणार आहोत बॅक पार्टचं, आणि आपण टीप मारून घेणार आहोत खालच्या साईडला. बरोबर आपल्याला पाव इंच अर्धा इंच एवढंच मार्जिन धरायचं आहे, जास्त धरायचं नाही आहे, कमी पण धरायचं नाही आहे, त्यामुळे फिनिशिंग छान येते. बघू शकता आपल्याला आता दाब टीप घ्यायची आहे. दाब टीप आपली अस्तरवरती आली पाहिजे, अशा पद्धतीने दाब टीप घ्यायची आहे. आता आपल्याला वर ते दुमडून घेऊन वरतून एक टीप घ्यायची आहे, असे व्यवस्थित टीप मारून घ्यायचे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करून सांगा. तुम्ही या पद्धतीने शिवून जर बघितलं तर नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला तो ब्लाऊज शिवलेला, व्हिडिओ कसे वाटतात तेही नक्की सांगा, व्हिडिओला लाईक करा. अशा पद्धतीने आपल्याला लगेच अस्तर जोडून घ्यायचं आहे, टीप मारून घ्यायची अस्तरला. बॅक पार्टचं व्यवस्थित असं सगळं व्यवस्थित सरळ आहे का कपडा बघायचा आहे, कुठेही घोळ पड पडणार नाही याची खात्री करून घ्यायची आणि व्यवस्थित टीप मारून घ्यायची. इथे तुम्ही टीप थोडी मोठी केली तरी चालते, जी की आपण फास्ट करू शकतो त्याच्यासाठी. बघू शकता तुम्ही असं व्यवस्थित हात सगळीकडे सफाई ठेवूनच टीप मारून घ्यायची, जी की आपल्या व्यवस्थित नंतर पार्ट जॉईन झाल्यानंतर कुठेही घोळ पडणार नाही. अशा पद्धतीनं बघू शकता अशी व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता कुठेही घोडी पडलेली नाही, कुठेही कपडा कमी जास्त झालेला नाही. आता आपण जो एक्स्ट्रा कपडा राहिलेला आहे तो कट करून काढणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही जर क कटिंग केलं तर खूप छान ब्लाऊज बसणार आहेत आणि स्टिचिंग पण मी सांगते त्या पद्धतीने जर केलं तर खूप छान ब्लाऊज बसतील. व्यवस्थित असं कट करून घ्यायचे. गळ्याचा पार्ट मात्र व्यवस्थित कट करायचा आहे, बाकीचा ठीक आहे कमी जास्त झाला चालतो, पण गळ्याचा चालत नाही, कारण गळ्याला आपण मार्जिन जास्त ठेवत नसतो. आता आपण डाच घेणार आहोत, तर डाच आपल्याला चार इंचावरती घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मध्यभाग आपला जो आहे तिथे मी खून करून घेतले, तिथून चार इंच आणि त्या चार इंचाच्या इकडच्या साईडनं अर्धा इंच, इकडच्या साईडनं अर्धा इंच असं आपल्याला खुणा करून घ्यायच्यात. डाचाची उंची चार इंच घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने चार चार इंचावरती खून करून असा बॉक्स टाईप एक बरोबर आपल्याला म्हणजे डाच पण बॅक साईडनं जे आपण घेतो ते ही व्यवस्थित दिसले पाहिजेत, तिरके खाली वरती नाही झाले पाहिजे, त्यासाठी पूर्ण खुणा करून व्यवस्थितच डा डाच घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही.
अशा पद्धतीनं व्यवस्थित मशीन मागे पुढे करून घ्यायची आणि मग डाच घ्यायचे, म्हणजे उकलणार नाहीत ते डाच आपल्याला. आपल्याला जे व्हिडिओमध्ये दाखवतात तसे डाच घ्यायचे नाही आहेत, ते फास्ट दा दाखवण्याच्या नादात आपल्याला तसं दाखवतात, तर आपल्याला तसे घ्यायचे नाही आहेत. व्यवस्थित छान असे प्रॉपर घ्यायचे आहेत. तर आता आपण क्रॉसपट्ट्या तयार करून घेणार आहोत. बघू शकता क्रॉसपट्ट्या घेणार आहोत. तर क्रॉसपट्टीसुद्धा मी ही पद्धत माझी वेगळी आहे, कारण म्हणजे कोणाकोणाची असू शकते अशी ही, मी डायरेक्ट असं कपड्याला जोडत नाही. क्रॉसपट्टी आधी तयार करून घेते क्रॉसपट्टी. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं एक ह्या साईडला तर एक ह्या साईडला अशी क्रॉसपट्टी सव्वाशे आपल्या साडीचा जो कपडा आहे तो सव्वाशेवरती आपल्याला क्रॉसपट्ट्या जोडून घ्यायच्यात व्यवस्थित. इथेही आपल्याला सेम तेच ठे ठेवायचं आहे. मार्जिन दोन्ही क्रॉसपट्ट्याचं सेमच राहिलं, म्हणजे सगळीकडे सेम जर ठेवलं तर तुमचा खालीवरती कपडा होणार नाही कुठेही आणि फिनिशिंग ही असं छान दिसणार आहे. त्यामुळे मी सांगते त्या पद्धतीनं तुम्ही जर शिवलं तर आपल्याला दापटी पास्तरवरती घ्यायची आहे, दोन्ही दापटी पास्तरवरतीच घ्यायच्या आहेत. तर ते बघू, अस्तर जिथे दापटीप घेतली आहे तिथून दुमडायचं आहे आपल्याला आणि दुसरी टीप घ्यायची आहे व्यवस्थित अशा पद्धतीनं. बघू शकता आपल्याला क्रॉसपट्ट्या दोन्ही तयार करून घ्यायच्यात. असं व्यवस्थित कुठेही क्रॉस कपडा नाही आला पाहिजे याची काळजी घ्यायची आपल्याला. सगळीकडे चांगला, नाही तर क्रॉसपट्टी पण बिघडू शकते, क्रॉसपट्टी ही क्रॉस होऊ शकते, त्यामुळे फिनि फिटिंगमध्ये पण पुन्हा प्रॉब्लेम येतात. त्यामुळे सरळ कपड्यावरती सरळ व्यवस्थितच आलं पाहिजे. बघू शकता कमी जास्त असेल तर तुम्ही सरळ करू शकता. शिवून शिवून ते लक्षात येतं हळूहळू की नाही हे क्रॉस आहे असं आहे म्हणून. आता आपण ते कट करून घेणार आहोत, राहिलेला कपडा आहे तो. अशा पद्धतीने आपल्या क्रॉसपट्ट्या दोन्हीही तयार झालेल्या आहेत. बघू शकता आपल्या दोन्ही क्रॉसपट्ट्या दोन साईडच्या दोन तयार झालेल्या आहेत. आता आपण काल जो कपडे चिटकून कटोरी आणि कटोरीच्या साईडचा पार्ट जो चिटकून घेतला होता आपण त्याला आपण कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही चिटकून जर घेतलं तर कुठेही कपड्याला घोळ येणार नाही, तुमचा कपडा कमी जास्त होणार नाही, फसकणार नाही आहे बिलकुल. मेन म्हणजे कॉटनचं ठीक आहे, येतं इझिली, पण जो कपडा असा सुळसुळ मार्बल वगैरे असतात ना कपडे, त्याचं आपल्याला प्रॉब्लेम येतात नंतर शिवताना, घोळ पडतोच थोडा का होईना, तो बिलकुल पडत नाही अशा पद्धतीने तुम्ही चिटकवून जर घेतलं तर. पाच मिनटं आधी चिटकवून ठेवलं तरी चालतं.
मी हा व्हिडिओ काल शूट केलेला होता आणि आज टाकते, त्यामुळे मी काल बोलते त्याच्यात, नाही तुम्हाला वाटेल एक दिवस आधी चिटकावून ठेवावं लागतं की काय, असं काही नाही. एक पाच मिनटं जरी चिटकावून तुम्ही दुसरे पार्ट जोडूस तर चिटकावून ठेवलं तरी चालतं. अशा पद्धतीने आपल्याला सगळे पार्ट कट करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप टिप्स आहेत छोट्या छोट्या, तुमच्या लक्षात येतील ब्लाऊज कसा शिवायचा प्रॉपर, त्याच्या छोट्या छोट्या टिप्स आहेत व्हिडिओमध्ये, बघू शकता. आता आपण जोडून घेऊयात. तर आपल्याला कटोरीच्या साईडचा खाल शेजारचा पार्ट खाली ठेवला तर कटोरी वरती ठेवायची. अशा पद्धतीने आपल्याला आधी कटोरी तिथे फिक्स करायची, बघू शकता तुम्ही, अशी फिक्स करून घ्यायची. नंतर हळूहळू आपल्याला थोडं थोडं सरकावत कपडा थोडा थोडा धरतच घ्यायची टीप. कटोरीचा पार्ट गोल राऊंड असल्यामुळे टीप लवकर येत नाही. फास्ट व्हिडिओमध्ये दाखवतात म्हणून करायला फास्ट जाऊ नका तुम्ही. अशा पद्धतीने आपण ते आता त्या साईडला कटोरी वरती होती तर ह्या साईडला कटोरी खालती ठेवायची दुसऱ्या पार्टचे. अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे कट करून. दोन्ही टिपा डबल टिप मारून घ्यायची याच्यावरती. तर आपण आता डाच घेणार आहोत. तर डाच घेण्यासाठी जो खालीवरती पार्ट थोडाफार होतो कटोरीचा तो कट करून घ्यायचा आहे. तिथल्या तिथं थोडाच घ्यायचा आहे आपल्याला, फार पुढे कट करायचं नाही आहे. तर आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला कटोरीचा डाच घ्यायचा आहे. पाव इंच पुढे सोडायचं आहे, जे की मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. काच बटनच्या साईडनं पाव इंच सोडून मग आपल्याला डाच घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आपला मध्यभागी डाच येतो. डाचची रुंदी आपण दीड इंच ठेवणार आहोत आणि उंची सव्वा तीन इंचावर ठेवणार आहोत. डाचची उंची बदलते, रुंदी मात्र कारण आपण दीड इंचानेच कटोरी वाढवत असल्यामुळे तेवढीच राहते. उंची मात्र ब्लाऊजच्या उंचीनुसार बदलत असते किंवा कोणाला कमी जास्त असं नको वाटतं जास्त असलेलं, त्यामुळे त्यांच्यानुसार गिऱ्हाईकाचं जसं आहे त्यानुसार आपण घेऊ शकतो. बघा सव्वा तीनवर मी उंची घेतलेली आहे, दीड इंचावरती रुंदी घेतलेली आहे डाचची. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही डाच घ्यायचे आहेत, डबल टिप मारून घ्यायचे. आपल्याला डाचचा जो कपडा थोडासा कट करून काढायचा आहे, जास्त नाही कट करायचा. तर आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊयात. क्रॉसपट्टी जोडताना आपल्याला लक्ष द्यायचं आहे की दी एक अर्धा इंच आपण खाली सोडणार आहोत क्रॉसपट्टी जोडताना आणि तिथून व्यवस्थित अशी क्रॉसपट्टी जोडून घेणार आहोत.
बघू शकता आपण आता दुसरी क्रॉसपट्टी जोडून घेऊयात. याचा पण कपडा कट करून घ्यायचा आहे तसाच. आता आपण दुसरी क्रॉसपट्टी जोडूयात. बघू शकता याच्यात क्लिअर दिसत आहे तुम्हाला क्रॉसपट्टी कशा पद्धतीने जोडायची आहे ते. आपली कटिंग जेमतेम केलेली असते त्यामुळे कुठेही जास्त मार्जिन धरायचं नाही आहे किंवा काही नाही आहे, असं शिवून घ्यायचं आहे. फक्त सगळीकडे अर्धा पाव अर्धा पाव इंच एवढंच मार्जिन धरायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करून सांगा, लाईक करा. अशा पद्धतीने आता आपण काच बटन पट्ट्या जोडून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय जो बॅक पार्टमध्ये आपल्याला अस्तरचा जो निघलेला असतो त्याच्या आपण काच बटन पट्ट्या तयार करून घेणार आहोत, कट करून व्यवस्थित सरळ करून. अशा पद्धतीने आपल्याला एक एक पट्टी आपली वरून येते आणि एक पट्टी खालून येते. तर ही वरून आहे जी की आपण हुक बसवतो त्या साईडला, जी की वाढत नाही ही पट्टी, अशी जोडून घ्यायची आहे, व्हिडिओमध्ये दाखवली आहे तशी. आता ही आपण खालून वरती घेणार आहोत. ही आहे आपली हुकाच्या घराची पट्टी. त्यासाठी हां ती थोडीशी पट्टी जाड घ्यायची आपण, म्हणजे खराब होणार नाही हुकाचे घरं लवकर. तर जो एक्स्ट्रा आपल्याला बॅक पार्टचा गळ्याचा जो पार्ट निघलेला असतो साडीतल्या कपड्याचा तो घेतला आहे मी एकावर एक ठेवून आणि त्याच्यावरती अस्तरचा कपडा ठेवून पट्टी जोडून घेते मी. बघू शकता या पद्धतीने केलं तर लवकर खराब होत नाहीत हुकाचे घरं. काय तर काही ब्लाऊजचं काय होतं, हुकाचे घरं लवकर खराब होतात, फाटले जातात. बघा अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि आपल्याला टीप मारून घ्यायची. ही पट्टी वाढत नाही आहे आपल्याला, आहे तशी दुमडून घ्यायची आहे बरोबर फिनिशिंगमध्ये आणि टीप मारून घ्यायची. कुठेही उघडी पडू द्यायची नाही, व्यवस्थित घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं सगळं सगळीकडे पॅक झालं पाहिजे अशा पद्धतीने टिपा मारायच्यात व्यवस्थित. आता आपण ही जी हुकाच्या घराची पट्टी आहे ती घेणार आहोत.
यदि कर्म तेरे पावन है सभी डूबेगी नहीं।
हुकाच्या घराची पट्टी घेणार आहोत आता आपण. ती बघा थोडी अर्धा इंच वाढवून घेतलेली आहे. बघू शकता अर्ध्यातूनच आपल्याला ती दुमडायची आहे, म्हणजे अर्धा इंच वाढते. गेलेल्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं तुम्हाला अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित मी सांगते तसं जर केलं तर ब्लाऊज खूप छान बसतात. आता आपल्याला पट्टे तयार झालेल्या पट्ट्या जे आहेत ते बरोबर आहेत का ते बघायचे, चेक करायचे आपल्याला. अशा पद्धतीनं कमी जास्त असेल तर ते कट करून घ्यायचे, बरोबर कट करायचे. थोडंसं होतं कमी जास्त ते कट करून घ्यायचे.